जय भीम, जय रमाई. मी वंदना रमेश तायडे. डॉक्टर Babasaheb आंबेडकर बहुउद्देशीय उत्कर्ष प्रतिष्ठान अकोला येथे दरवर्षीप्रमाणेच यावर्षी सुद्धा मातोश्री रमाबाई आंबेडकर जयंती मोठ्या धूमधडाक्यात साजरी करत आहोत. डॉक्टर Babasaheb आंबेडकरांची जयंती जशी संपूर्ण भारतभर साजरी होते, अगदी त्याच प्रमाणात मातोश्री रमाबाई आंबेडकर यांची जयंती साजरी व्हायला पाहिजे. त्याचं कारण असं आहे की मातोश्री रमाबाईंनी जो त्याग केलेला आहे, जे कष्ट सोसलेले आहेत आणि स्वतः गौऱ्या थापल्या, प्रसंगी उपाशी राहिल्यात आणि तरीही डॉक्टर Babasaheb आंबेडकरांना शिक्षणामध्ये मदत केली, त्यांना कोणत्याही परिस्थितीची झळ पोचू दिली नाही, संपूर्ण परिवार त्यांनी सांभाळला, स्वतःची 4 मुलं गमावलीत, तरी सुद्धा Babasaheb आंबेडकरांना त्यांनी मागे ओढले नाही. आणि म्हणून मातोश्री रमाबाईंचा जो त्याग आहे त्या त्यागाची जाणीव ठेवून प्रत्येक महिलेने या जयंतीसाठी आनंदाने सहभागी व्हायला पाहिजे, उत्स्फूर्तपणे सहभागी व्हायला पाहिजे. आणि ज्या नोकरदार महिला आहेत त्यांनी तर एक दिवस सुटी रमाई तुझ्यासाठी हा एक उद्देश ठेवून सुटी घेऊन रमाई जयंतीसाठी उपस्थित राहिलं पाहिजे आणि रमाई जयंती खूप उत्साहात धुमधडाक्यात साजरी केली पाहिजे. डॉक्टर Babasaheb आंबेडकर प्रतिष्ठान येथे आम्ही यावर्षी येणाऱ्या 7 फेब्रुवारी 2026ला मातोश्री रमाबाई आंबेडकर जयंती आपण ऐतिहासिक प्रतिष्ठानवर साजरी करत आहोत. त्यामध्ये यावर्षी आपण स्मार्ट रमाई कन्या 2026 ही निवडणार आहोत. या स्पर्धेचं नियोजन केलेलं आहे. यामध्ये आपण 4 ग्रंथांचा अभ्यास आणि ऐतिहासिक प्रतिष्ठानची माहिती यावर आधारित प्रश्न विचारणार आहोत. आणि जे राऊंड होतील, 3 राऊंड होणार आहेत, त्या 3 राऊंडमधून जी सर्व प्रश्नांना उत्तर देणारी कन्या असेल, महिला असेल, ती स्मार्ट रमाई कन्या 2026 म्हणून निवडली जाणार आहे. आणि या निवडलेल्या स्मार्ट रमाई कन्येचा ऐतिहासिक प्रतिष्ठानद्वारा यथायोग्य सत्कार केला जाईल, सन्मान केला जाईल. यावेळी या कार्यक्रमाच्या अध्यक्ष म्हणून सन्माननीय डॉक्टर नंदाताई भारसाकडे ह्या राहणार आहेत. प्राध्यापक Mukund Bharsakale सर यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे, तेव्हा ते सर्वांना संबोधित सुद्धा करणार आहेत. सन्माननीय प्राध्यापक भारसाकडे सरांनी ऐतिहासिक प्रतिष्ठानची निर्मिती करत असतानाच रमाबाईला सुद्धा दुर्लक्षित ठेवलेले नाही, तर मातोश्री रमाबाई आंबेडकर प्रबोधन भवनाची निर्मिती केलेली आहे. ज्या भवनामध्ये 200 विद्यार्थ्यांची आपण राहण्याची, जेवणाची व्यवस्था करणार आहोत. रमाबाईचा त्याग बघता वसतिगृहातील विद्यार्थ्यांसाठी रमाबाईंनी हातातील बांगड्या मोडून त्यांना जेवण दिलं होतं. हा एक प्रसंग नजरेसमोर ठेवून सरांनी ही निर्मिती केलेली आहे आणि यामध्ये आपण सर्व विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण, मोफत जेवण, मोफत राहण्याची सुविधा आणि सोबतच मोफत कोचिंग हे सुद्धा देणार आहोत. अशा प्रकारे ऐतिहासिक प्रतिष्ठानवर मातोश्री रमाबाईच्या कार्य कर्तृत्वाचा गुणगौरव करण्यात येत आहे आणि म्हणून सर्वांनी, सर्व महिलांनी आपल्या लेकी सुनांना घेऊन ऐतिहासिक प्रतिष्ठानवर रमाई जयंतीसाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे मी आपणा सर्वांना आवाहन करते.